कालच देशाचे गृहमंत्री आपल्या राज्यात आले होते आणि त्यांचं मुंबईत एक भाषण झालं. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की पन्नास वर्ष महाराष्ट्रावर Sharad Pawar या ठिकाणी बसले. मी त्यांच्या आभारी आहे. पन्नास वर्ष लोकांनी मला निवडून दिलं हे त्यांनी मान्य केलं. आज यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या विधिमंडळातून जाऊन पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून येऊन नंतर खासदार, नंतर मुख्यमंत्री, नंतर केंद्रीय मंत्री, नंतर राज्यसभा, हा सगळा काळ जर बघितला तर तो छप्पन वर्ष आहे. आणि आज देशाच्या पार्लमेंटमध्ये एक माणूस सतत छप्पन वर्ष कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चित्र नाही. आणि ते चित्र माझ्याबद्दल तुम्ही लोकांनी तयार केलं.